मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या. लाडक्या बहिणीचे पैसे आणि कसं पाहावे, आधार लिंक कसं आणि कोणत्या मिस कॉलने तुमचा बॅलन्स दिसणार आहे, मी तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्र बँकेचा सांगणार आहे. तर महाराष्ट्र बँकेचा कसं बघावे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अगोदर मित्रांनो, आपल्या क्रोम ब्राउझरवर यावे. क्रोम ब्राउझरवर आल्याच्यानंतर myaadhaargovernment.in ही वेबसाईट तुम्ही सर्च मारावी. नंतर मित्रांनो, हे तुम्हाला माय आधार लॉग इन, माय आधार उदय हे अशी पहिली वेबसाईट येणार आहे मित्रांनो. तर याच्यावर आपण टच करूया. टच केल्याच्या नंतर मित्रांनो, असा इंटरफेस येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्याही आपण आपल्या खात्याला जोही आधार कार्ड लावलेला आहे त्या आधार कार्ड तुम्ही समोर काढून ठेवावे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण आधार कार्डचा जो नंबर असते तो नंबर येता यामध्ये तुम्ही इंटर आधार नंबरमध्ये तुम्ही जसाचा तसा इंटर करावे, जसा माझा मी लिहित आहे मित्रांनो त्याप्रमाणे. असं मित्रांनो लिहिल्याच्या नंतर इथं जो कॅप्चर टाकलेला आहे तो जसाचा तसा टाकून घ्यावे. जसा छोटा एन असला तर छोटा एन, नंतर आकडा टाकून घ्यायचा मित्रांनो, नंबर जसाचा तसा इथं कॅप्चर भरून घ्यावे. नंतर लॉग इन विथ OTPला टच करावे. मित्रांनो, आधार कार्ड नंबर बरोबर नसला तर मित्रांनो हे जात नाही. बरोबर एक वेळा चेक करावे की बरोबर आपण आधार कार्ड टाकला आहे का. एक आकडा चुकला होता मित्रांनो माझा, त्याला मी दुरुस्त करत आहे. ठीक आहे मित्रांनो, इथे log in and with OTP मित्रांनो, जो आपण मोबाईल नंबर दिला आहे बँकेला त्या ह्याच्यावर OTP गेलेला आहे मित्रांनो. आता हे मला OTP आलेली आहे. आता इथं इंटर OTP लिहिला आहे, तिथं आपण ही OTP टाकूया. इथं लॉग इनवर टच करूया.
तर मित्रांनो, हे असं खुललेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला याच्यातून आधार कार्ड बी आपल्याला डाउनलोड करता येते मित्रांनो. अगर आपला हरवला आधार कार्ड तर याच्यातून आपल्याला आधार कार्ड बी डाउनलोड करता येते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला बँक सीडिंग स्थिती पाहायच्या वेळेस का आपला आधार कार्ड आपल्या खात्याला लिंक आहे, जोडलेला आहे की नाही हे पण बघता येते मित्रांनो. तर आपण ह्या बँक सीडिंग स्थितीला असा टच करावे. त्याच्यानंतर मित्रांनो, बघून घ्यावे. हे बघा, आपला KYC झालेला आहे मित्रांनो, पण माझा आधार लिंक नाही आहे म्हणून इनॲक्टिव्ह, म्हणजे मी मराठीत केलेलं आहे तर निष्क्रिय असं दाखवलेलं आहे. तर इथं सक्रिय पाहिजे, म्हणजे ॲक्टिव्ह पाहिजे मित्रांनो. ॲक्टिव्ह असला तरच आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यात येतील मित्रांनो. तर तुम्ही सगळ्यात अगोदर अगर असं लिहिलेलं आल्यास तर तुम्ही सगळ्यात अगोदर बँकेमध्ये जावे आणि आधार आपल्या खात्याला जोडून घ्यावे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या खात्यामध्ये पैसे आले की नाही आले ते कसं बघावे, त्याच्यासाठी मित्रांनो एक मिस कॉल देऊन आपल्याला आपलं खातं चेक करता येते मित्रांनो. उदाहरणार्थ मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, एक नंबर आहे बँकेचं, महाराष्ट्र स्टेट बँकेचा एक नंबर आहे मित्रांनो. हे तुम्ही असं डायल करा मित्रांनो आणि त्याला मिस कॉल देऊ, मिस कॉल जाते मित्रांनो. त्याच्यानंतर तो कट होऊन सने आपल्याला आपले पैसे बॅलन्स किती आहे, जो आपला रजिस्टर नंबर दिलेला आहे लाडक्या बहीण योजनेला, तो नंबरावर मोबाईलने त्याला मिस कॉल देणे. त्याच्यानंतर आपल्याला घरीच आपल्याला मित्रांनो माहीत पडते की आपल्याला आपल्या खात्यामध्ये पैसे आले की नाही आले. तर मित्रांनो, तो नंबर आहे मित्रांनो, हे बघा, मी डायल करतो मित्रांनो, बघा, 98 4 वेळा 3 मित्रांनो आणि 4 वेळा 5. तर मित्रांनो, ज्याही मोबाईल नंबर तुम्ही तिथं लिंक केलेला असल्यास त्या नंबरवरून तुम्ही तुम्हाला त्याला मिस कॉल द्यायचा आहे मित्रांनो. जसा माझं एअरटेलमधून आहे. आणि आपल्याला थोड्या वेळानं आपल्याला आपल्या खात्यामध्ये पैसे किती आहे ते आपल्याला मित्रांनो याच्यामध्ये मेसेजद्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो, असा हा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, असा आपल्याला एक मेसेज येते मित्रांनो आणि या मेसेजवर आपल्याला कळते की आपल्या खात्यामध्ये आपले पैसे किती बाकी आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, बाय मित्रांनो.